बाभुळगाव जनतेच्या समस्या तालुका स्तरावर घेतल्या जात आहेत. शुक्रवारी 7 तारखेला तहसील कार्यालयाच्या परिसरात जनता दरबाराचे आयोजन करण्यात आले. तब्बल 378 तक्रारी आल्या आहेत. या तक्रारीचा दखल घेत maharashtra राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी तात्काळ तक्रारीचे निराकरण करण्याच्या सूचना प्रशासनाला दिल्या आहेत. बाभुळगाव शहरातील नागरिकांना विविध समस्या डॉक्टर अशोक उईके यांच्यासमोर मांडल्या. या जनता दरबारामध्ये तालुका स्तरातील महसूल, आरोग्य विभाग, बांधकाम, पंचायत समिती, कृषी, पशुसंवर्धन, उमेद नगरपंचायत, मनरेगा, पोलीस बँक यासह विविध विभागाचे सुमारे 23 स्टॉल लावण्यात आले होते. डॉक्टर उईके यांनी दिनांक 7 ते 15 फेब्रुवारीपर्यंत सर्व विभागांना तक्रारी पोहोचाव्या, 16 ते 28 फेब्रुवारीपर्यंत समस्यांचा निपटारा करावा, जेणेकरून मार्च महिन्यात नागरिकांसाठी समाधान शिबिराचे आयोजन करता येईल, असे निर्देश उपविभागीय अधिकारी तहसीलदार यांना दिले आहे. उपस्थितांचे आभार निवासी नायब तहसीलदार दिलीप बतकी यांनी मानले. एकाच टेबलवर काम करून जनतेला नाहक त्रास देणाऱ्या व शासनाच्या गोलगट्ट पगार घेऊन कामात सुधारणा न करणाऱ्या अधिकाऱ्यांनी आपल्या बॅगा भरून ठेवाव्या, अशा अधिकाऱ्यांवर मंत्री महोदय संतापले व त्यांना शेवटचा इशारा दिला. जनता दरबार कार्यक्रमात अध्यक्षस्थानी डॉक्टर अशोक उईके, प्रमुख उपस्थितीत म्हणून साहेब जिल्हा अधिकारी तथा प्रकल्प अधिकारी अमित रंजन, उपविभागीय अधिकारी गोपाल देशपांडे, तहसीलदार मीरा पगोरे, पोलीस निरीक्षक लहुजी तावरे आदी उपस्थित होते. maharashtra TV 24 करिता करामत अली, बाभुळगाव.